दरवेळेस मुलांची चुकी नसते ग, आपली पण काय चुकी आहे ना हे मान्य करायला शिका जरा. कारण जगाची परिस्थिती अशी झाली आहे ना, काही झालं की दोष हा फक्त मुलांनाच दिला जातो आणि मुलींच्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे राहतात, जरी त्यांची चूक असेल तरी. मुलांची बाजू कोण घेईल ग?
तो रव्या बघितला का ग? आधी तू आणि आता मी.
काही नाही ग, कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच.
नाहीतर काय ग, ह्या मुलीवर कमेंट पास कर, त्या मुलीवर कमेंट पास कर.
संस्कार नावाची गोष्टच नाहीये त्याच्याकडे.
तेच तर, त्याला दुसरं काही येतं की नाही?
काम नाही म्हणूनच तर हे उद्योगधंदे करतो ना.
आणि वर्गात सतत ह्या मुलीकडे बघायचं, त्या मुलीकडे बघायचं.
नाही, त्याच्याकडे बघायलाच हवं आता. चल बघू त्याच्याकडे.
चल.
बाळ्या,
काय रे?
कॉलेजमध्ये ती वैशाली बाहेर दिसत होती बघ आज.
हा, पण तू बोलल्यापासून मी तिच्याकडे वाईट नजरेने बघत नाही बरं का.
अच्छा अच्छा अच्छा.
पण काय पण म्हणा, गोड दिसत होती.
सुधारला म्हणजे तू.
हा बघ इथं बसल्या हा माकड तोंड्या.
चल.
काय रे रव्या, वर्गात सतत का बघत असतो रे?
मी कधी बघितलं?
दुसरे काही कामधंदे नाही आहेत का तुला? सतत या मुलीकडे बघ, त्या मुलीकडे बघ.
नाहीतर काय, हिच्यावर कमेंट कर, तिच्यावर कमेंट कर.
अरे काय पण काय बोलताय, मी कधी बघितलं तुमच्याकडे?
सतत तर बघत असतोस. ही हुशारी ना जरा अभ्यासात लाव.
हे बघ रव्या, जास्तच झालं असेल ना तर तुझा माज उतरवायला वेळ नाही लागणार मला.
हा.
काय ग, कोणाला धमकी देतेस? हा, काय असतं ग तुमचं सारखं माझ्या भावाला बोलत असतात? काय केलंय त्याने?
अगं त्याला बोल ना तू. तो हिचं झालं की तिच्यावर, तिचं झालं की हिच्यावर, सतत मुलींकडे बघतच असतो.
ठीक आहे, चुकून बघितलं गेलं असेल, मग काय? आणि लक्षात ठेवा, टाळी एका हाताने कधीच वाजत नाही. जेवढी त्याची चुकी असेल ना तेवढीच तुमची पण आहे, कारण तुम्ही त्याच्याकडे तेवढंच बघतात. दरवेळेस मुलांची चुकी नसते ग, आपली पण काय चुकी आहे ना हे मान्य करायला शिका जरा. कारण जगाची परिस्थिती अशी झाली आहे ना, काही झालं की दोष हा फक्त मुलांनाच दिला जातो आणि मुलींच्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे राहतात, जरी त्यांची चूक असेल तरी. मुलांची बाजू कोण घेईल का? आणि शंभरांमधून एक मुलगा जरी वाईट असला ना तरी सगळ्या मुलांची नावं खराब होतात.
आणि हा, मी तुमच्याकडे बघत होतो पण वाईट नजरेने नव्हतो बघत. तुम्ही सुंदर आहात म्हणून बघत होतो. मुलांना समजून घेत जा.
सॉरी रव्या, चुकलं आमचं.
माफ कर आम्हाला. ऍक्च्युली आमची मनस्थितीच अशी झाली आहे ना की कुठल्याही मुलांनी आमच्याकडे बघितलं की तो वाईट नजरेनेच बघतो असं वाटतं आम्हाला. सॉरी ताई.
सर्वच मुलं चुकीचे नसतात.
मुलींनो, आपलाही दृष्टिकोन बदललाच पाहिजे.
आणि आमची ही व्हिडिओ कशी वाटली आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.